तुझा नंबर किती बघू ते? पावणे दोन, पावणे दोन दोन्ही झाला. तुझा जास्त आहे बेटा, तू चष्मा लावायला पाहिजे होता तुला.
अनेक विद्यार्थी दादा ऍडजस्टमेंट करत होते, मागच्या बेंचवरून पुढे येऊन बसायचं किंवा पुस्तकांचं ऍडजस्टमेंट. या या शिबिर
मला सर्व मुला मुलींना सांगायचं आहे, तुम्हाला जर मैत्रिणींनी मित्रांनी सांगितलं अरे चष्मा घेतलं घातल्यावर तो कसा तरी दिसतो, काही नाही, तुम्ही छान दिसता, उगीच त्यांचं काही ऐकू नका आणि चष्मा वापरा तर तुमचे डोळे चांगले राहतील. उद्याच्याला व्यवस्थित तुम्ही वापरलं आणि ते सांगितलेलं ते सगळं पाळलं तर चष्म्याचा नंबर देखील कमी होतो. डॉक्टर लोक सांगतात गाजर वगैरे चांगलं खाल्लं तर चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते.
अक्षता संदीप पेटकर नावाची शारदाबाई पवार विद्यानिकेतनची ही विद्यार्थिनी आहे, जी आता आपल्या पुढे आहे.
तुझा पाऊन आहे, पाऊन पाऊन.
अक्षता पेटकर शारदाबाई पवार विद्यानिकेतनची विद्यार्थिनी.
तू पण चष्मा वापरत होती. ते किती किती वर्षापासून वापरते? अच्छा, त्याच्यात सगळे भेटतात तुला, तो तू वापरतच असल्यामुळं तुला ती काय अडचण नाही. हे बघ सगळे. Thank you बेटा.
आर्या नितीन बनकर ही आनंद विद्यालय होळची विद्यार्थिनी आहे, की जी आपल्या पुढे आता चष्म्यासाठी उपस्थित आहे.
आप आप
आनंद विद्यालय होळ, आर्या नितीन बनकर.
हे लक्ष, त्याच्या आधी चष्मा वापरत होती नव्हती.
थोडं मागून घ्या. याच्यात माहिती लिहिली आहे सगळी, वाचून.
तुला चष्मा एक आहे, एक नंबर आहे.
दादा या नेत्र चिकित्सेमुळं.